श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. गो माता की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 5 डिसेंबर रोजी पुणे जिल्ह्यातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणून ज्या मैदानाचा नामोल्लेख होतो ते दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलं जाणारं वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाची फायनल अपडेट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. मित्रांनो, आपल्या समवेत वडकी गावचे ग्रामस्थ आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक राजेश भाऊ मोडक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल फायनल अपडेट या मैदानाची? तर आत्ता सध्या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी पूर्ण तयारी झालेली आहे.
आणि
परमिशनची पण पूर्ण प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. ती कालच आपण व्हिडिओद्वारे व्हॉट्सअपद्वारे सगळ्यांना पाठवलेली आहे.
बरं, आता एक उजळणी म्हणून पुन्हा एकदा बक्षिसाची रक्कम सांगा एकदा बैलगाडी मालकांना.
आता सांगतो. आता विषय असा आहे, वडकी गावाची जी परंपरा आहे 35 वर्षाची परंपरा आहे. हिंदकेसरी मानापानाचं हे मैदान हे 5 डिसेंबर रोजी संपन्न होत आहे आणि ह्याला शोभा देते म्हणजे बक्षीसदाते जे आम्हाला सहकार्य करतात त्याच्यामुळे या मैदानाला मोठं स्वरूप चांगल्या पद्धतीचं येत आहे. तर बक्षिसाची रक्कम अशी आहे, 1 नंबर 1,51,000 बक्षीस आहे, 2 नंबरचं बक्षीस 1,31,000 आहे, 3 नंबरचं बक्षीस 1,11,000चं आहे, 4 क्रमांकाचं बक्षीस 91,000चं आहे, 5 नंबरचं बक्षीस 71,000चं आहे, 6 नंबरचं बक्षीस 51,000, 7 नंबरचं 41,000 नंबर आहे आणि 8 नंबरचं बक्षीस 31,000 रुपयाचं आहे.
प्रवेश फी किती?
आणि प्रवेश फी 1,500 रुपये आहे नियमानुसार. आणि त्याच्या खालोखाल परत आपल्याला ज्यांनी चषक आकर्षक असे चषक दिलेले मान्यवरांनी, तर प्रत्येक क्रमांकाला 2-2 चषक आहेत आणि खालचे 10 ते 11 आपण एक सन्मानचिन्ह पण म्हणून ठेवलेले आहेत आणि ज्यांनी आपल्याला बक्षीस दिलेले आहे त्यांचा पण सन्मान देऊन मंडळातर्फे यथोचित सन्मान केला जाणार आहे.
त्याचबरोबर काय क्वार्टर फायनल बक्षीस असेल?
क्वार्टर फायनलचा आम्ही अजून काही निश्चित केलेलं नाही. ऐन टायमाला ते आम्ही मैदानात पुकारू.
बरं, विशेष सहकार्य म्हणजे या मैदान जागेवाल्यांचं सहकार्य असल्यामुळे हे मैदान पार पडते. जागा नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळं गायकवाड परिवाराचं जेवढं आभार मानन तेवढं कमीच आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
बरं, आता बैलगाडीवाले मालकांना मी असं आव्हान करेन, आम्हाला वेळेत वेळ लवकर नावनोंदणी करून 3 तारखेला आम्ही नोंदणी ठेवलेली आहे. आमचे कार्यक्रम काही देवाचे धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे तिथं आम्हाला 4 तारखेला लॉट पाडणे शक्य नाही. त्यामुळे आम्ही 2 दिवस लॉट घेतलेत आणि येणाऱ्याला पण सोयीस्कर होईल म्हणून एक दिवस अगोदर लॉट घेतल्यात आणि लवकर लवकर नोंद करून कार्यक्रमाची शोभा कशी वाढन एवढं सहकार्य करावं. आणि परत जे मैदान बघा येणाऱ्या ग्रामस्थांना आणि चाहत्यांना एकच विनंती आहे की फाटीच्या आत न येता मैदान बाहेरून बघणे आणि बैलगाडीवाल्यांना काय त्याचा त्रास होऊ नये एवढं सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत वडकी गावचे ग्रामस्थ आणि या मैदानाचे आयोजक अमर भैया मोडक आहेत. भैया नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हिंदकेसरी मैदान संपन्न होते वडकी गावामध्ये, काय सांगाल ह्याच्याविषयी?
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ व श्री गुरुदत्त मित्र मंडळ आयोजित भव्य बैलगाडा शर्यत या शर्यतीचं नियोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या थाटामाटामध्ये यावर्षी 35वं वर्ष मंडळाचं होत आहे. या 35व्या वर्षानिमित्त जे काय बैलगाड्या शर्यतीचं नियोजन केलेलं आहे, या जे नियोजनाची तयारी संपूर्णपणे झालेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी 4 डिसेंबरला दत्त जयंतीचा खूप मोठा उत्सव या मंडळाच्या निमित्ताने होत असतो आणि त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात अन्नदानाची या ठिकाणी सोय केलेली असते. हा पुणे जिल्ह्यातली नामांकित असं हे मैदान आहे आणि या मैदानाला गेल्या वर्षी हिंदकेसरी किताबाने सन्मानित केलेलं आहे. त्यामुळं पुणे जिल्ह्यातील एक नामवंत आणि हिंद केसरीने नावाजलेलं हे मैदान यावर्षी पार पडणार आहे. त्या मैदानाला मंडळाच्या वतीने सर्व गाडीवानांना विनंती आहे की आपण मंडळाला सहकार्य करावे व 3 तारखेपर्यंतच आपण नावनोंदणी ठेवलेली आहे. त्यामुळं आज आणि उद्याचा दिवस आपल्याकडे आहे. या 2 दिवसातच आपल्या गाडीच्या नोंद करून घ्याव्या, कारण मंडळाचे जे ठरवलेले नियम असतात त्या नियमाच्या बाहेर कधीही मंडळ जात नाही. त्यामुळं आपल्याकडे आजचा आणि उद्याचा दिवस असल्यामुळे आपण बहुसंख्येने आज किंवा उद्या नोंद करून घ्यावी. उद्या संध्याकाळी आमचा दत्तजयंतीचा 4 तारखेला उत्सव असल्यामुळे आम्हाला त्या कार्यक्रमातून जास्त वेळ मिळत नसल्यामुळे आम्ही 3 तारखेलाच लॉटचं नियोजन केलेलं आहे. लॉट संध्याकाळी 7 वाजता चालू होणार आहेत, लाईव्ह लॉट. त्याच्यामुळं गाडीवाल्यांना विनंती आहे, 3 तारखेच्या अगोदरच आपली नोंदी करून घ्यावा. नोंद एकदा बंद झाल्यानंतर परत कुठलीही गाडी नोंदवली जाणार नाही, ही मंडळाच्या वतीने कळकळीची विनंती आहे. त्यामुळं इथं परंपरा पहिल्यापासून जी चालत आली, इथं कोणताही गाववाला जवळ नाही किंवा कोणताही पाहुणा रावळा जवळ नाही.
सगळ्यांना समान निर्णय असतात, सगळ्यांना समान न्याय असतो. त्याच्यामुळं आपल्याला एकच विनंती आहे, 3 तारखेच्या अगोदर संध्याकाळी 5च्या अगोदर आपले नोंदी झाल्याच पाहिजे. नोंद झाल्यानंतरच आपले लॉट पडणार आहे आणि एकदा लॉट चालू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची नोंद इथं घेतला जाणार नाही. हे ठळक वैशिष्ट्य मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे आयोजक मंडळाच्या वतीने आयोजक मंडळाला या ठिकाणी मैदान सौजन्य गायकवाड परिवार असतील, त्यांचंही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन की ज्यांच्यामुळे हे मैदान आपल्याला लाभले आहे. त्याचप्रमाणे प्रामुख्याने बक्षिसांचे नावं मी थोडक्यात वाचतो. त्या बक्षिसांच्या अन्न बक्षीसदात्यांचंही या ठिकाणी खूप असं मोलाची कामगिरी असते, त्यामुळं हे मैदानाला जी शोभा येते ते खूप मोलाचं आहे. या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे 1,51,000. हे यावर्षी दत्तजयंती उत्सव कमिटीच्या निमित्ताने कमिटीच्या वतीने हे बक्षीस देण्यात येणार आहे. उत्सव कमिटीच्या वतीने 1,51,000चं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 1,31,000 रुपये, श्री पंडितदादा परशुराम मोडक, अध्यक्ष सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा. त्याचप्रमाणे अनिल काका गायकवाड, आदर्श डेव्हलपर्स. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यकांत मोडक, प्रसिद्ध उद्योगपती यांच्या वतीने 1,31,000चं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांकाचं बक्षीस 1,11,000 रुपये, यश बापूसेठ आंबेकर, प्रसिद्ध गाडा मालक. त्याचप्रमाणे सोहम जगदीश बापू शिंदे, प्रसिद्ध गाडा मालक. भरत बबन मोडक, व्हाईस चेअरमन, माऊली कृपा पतसंस्था वडकी. संतोष शेठ बोबडे, युवा उद्योजक व प्रसिद्ध गाडा मालक यांच्या वतीने तृतीय क्रमांकाचं 1,11,000चं बक्षीस या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 91,000, सचिन अशोक मोडक, माजी उपसरपंच वडकी. सचिन चंद्रकांत गायकवाड, माजी उपसरपंच वडकी. मयूर शेठ भिलारे, ॲडव्होकेट यांच्या वतीने आम्हाला चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 91,000 रुपये ही रक्कम त्यांच्याकडनं मिळालेली आहे. त्याचप्रमाणे पंचम क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपये, संदीप शेठ केरबा मोडक, प्रसिद्ध गाडा मालक. त्याचप्रमाणे सागर शेठ बाळासाहेब मोडक, आदर्श ग्रामपंचायत सदस्य वडकी. त्याचप्रमाणे प्रशांत रमेश आबनावे, प्रसिद्ध उद्योगपती यांच्या कडून आम्हाला पाचव्या क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपये हे मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 51,000 रुपये, श्री पैलवान दिलीप भिकू मोडक, राष्ट्रवादी केसरी. त्याचप्रमाणे श्री अमोल हिरामन मोडक, माजी ग्रामपंचायत सदस्य वडकी. श्री काशीनाथ शिवाजी मोडक, सदस्य ग्रामपंचायत वडकी. त्याचप्रमाणे नानासाहेब जगन्नाथ मोडक, उद्योगपती. श्री शरद ज्ञानेश्वर मोडक, चक्रधर कन्स्ट्रक्शन. श्री सोमनाथ सूर्यकांत कोलते. श्री अमोल काळूराम मोडक, आबाश्री वॉटर सप्लायर्स. श्री नवनाथ बबन मोडक, उद्योगपती. त्याचप्रमाणे श्री मस्कू तुकाराम पवार, उद्योगपती यांच्याकडनं आम्हाला 51,000 पंचम क्रमांकाचं बक्षिसाचं योगदान मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे सातवा क्रमांक 41,000 रुपये, कैलासवासी बाबुराव गणपत पवार, कैलासवासी भैरू विष्णू पवार, कैलासवासी गोपाळ विष्णू पवार, कैलासवासी सखाराम शिवराम पवार, कैलासवासी कान्हू शिवराम पवार, कैलासवासी कुशाबा धोंडीबा पवार, कैलासवासी समीर दिनकर पवार यांच्या स्मरणार्थ संपूर्ण पवार परिवाराच्या तर्फे हे बक्षीस आम्हाला लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे आठव्या क्रमांकाचं बक्षीस 31,000 रुपये श्री केशव विलास मोडक, छत्रपती क्रेन सर्व्हिसेस. त्याचप्रमाणे श्री लक्ष्मण गुलाब मोडक, माजी व्हाईस चेअरमन, माऊली कृपा पतसंस्था यांच्या योगदानातून आम्हाला 31,000चं बक्षीस मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे मानाचे चषक आम्हाला आठही क्रमांकांना ज्या मानाचे चषक मिळालेले आहेत, खूप सुंदर असे चषक बनवलेले आहेत मंडळाच्या वतीने. तर मानाच्या चषकाला सौजन्य लाभलेलं आहे रमेश संतराम मोडक, आदर्श ग्रामपंचायत सदस्य वडकी, अविनाश अण्णा मोडक, संचालक माऊली कृपा पतसंस्था वडकी. त्याचप्रमाणे संदीप हिरामन मोडक, युवा उद्योजक. त्याचप्रमाणे गणेश दीपक मोडक, भाजीपाला व्यापारी. त्याचप्रमाणे रमेश जयसिंग भाडळे, सोनाई उद्योग समूह प्रसिद्ध गाडा मालक. त्याचप्रमाणे योगेश साबळे व प्रसिद्ध गाडा मालक. त्यानंतर चंद्रकांत नाना साबळे, माजी व्हाईस चेअरमन, हनुमान नागरी पतसंस्था वडकी. त्याचप्रमाणे सोमनाथ हिरामन मोडक, सामाजिक कार्यकर्ते, चंद्रकांत भाऊ शिंदे, श्रीकृपा वॉशिंग सेंटर उरुळी. त्याचप्रमाणे नातू फकीरा मोडक, माजी चेअरमन, काळभैरवनाथ सहकारी सोसायटी वडकी, विशाल बाळासाहेब गायकवाड, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. त्याचप्रमाणे सुभाष गेनबा मोडक यांच्या स्मरणार्थ ओम मोडक, सौरभ मोडक, सोपान निवृत्ती मोडक यांच्या स्मरणार्थ श्री निलेश सोपान मोडक व तेजस सोपान मोडक. त्याचप्रमाणे विठ्ठल भिवाजी मोडक, सागर निवृत्ती मोडक, विक्रम नाथू मोडक, भरत पांडुरंग मोडक, विवेक मारुती मोडक यांच्याकडनंही सौजन्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे संभाजी गुलाब मोडक, किसन बबन मोडक आणि गणेश दामोदर मोडक याही सर्व दात्यांकडनं आपल्याला मानाचे चषक मिळालेलं आहे. सौजन्य अध्यक्ष आदेश अभिजित मोडक, आदेश ट्रान्सपोर्ट व सिक्युरिटी व उद्योजक अमर संभाजी मोडक, हिंदुस्तान युनिटी इंजिनिअरिंग यांच्या वतीने यासाठी लाईव्ह सौजन्यासाठी सौजन्य मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे जयंती उत्सव कमिटीच्या दत्तजयंती उत्सवानिमित्त बैलगाड्या शर्यतीच्या निमित्तानं मंडळाच्या वतीने विशेष आभार म्हणून अध्यक्ष आदेश मोडक यांचंही विशेष आभार की मंडळासाठी वेळात वेळ काढून परमिशनची पूर्ण कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे विशेष आभारमध्ये संतोष मोडक, अध्यक्ष हवेली तालुका बैलगाडा संघटना, त्याचप्रमाणे नागेश शेठ काळभोर, सरपंच लोणी काळभोर, त्याचप्रमाणे सीतारामजी लांडगे सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सचिनजी काळभोर सामाजिक कार्यकर्ते व नामदेवजी शिंदे या सर्वांचंच मंडळाच्या वतीने खूप खूप असं आभार.
त्याचबरोबर दादा, या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मैदानाचं समालोचन या ठिकाणी सुनीलजी मोरे सरकार पेडगाव व रणजित बनसोडे, प्रवीणजी घाटे आणि मयूरजी तळेकर या मैदानाचं समालोचन करणार आहेत.
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून बापू धनावडे कोरेगाव, त्याचप्रमाणे कालिदासजी घाटे पुणे हे मैदानाचं झेंडा पंचाचं काम सांभाळणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या चॅनलवरतून होणार आहे.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सर्व भैया मोडक आहेत. सर्व भैया नमस्ते.
नमस्ते.
भैया, काय सांगाल मैदानाच्या नियम अटींच्या विषयी, कशा पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे?
नियमांचं थोडक्यात सांगायचं झालं तर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच हे मैदान होईल. जसं दरवर्षी या मैदानाची ख्याती आहे की पारदर्शकता महत्त्वाची आहे. निकालाबाबतीत किंवा कोणत्याही गोष्टीत इथं कोणावरती अन्याय होत नाही, त्याचं कायम दक्षता मैदान हे आयोजक कमिटी घेत असते.
त्याचबरोबर दिवसेंदिवस आपण पाहतोय ह्या क्षेत्राला ग्लॅमर येत चाललं आहे आणि प्रेक्षकांची संख्या वाढत चालली, बघणाऱ्यांची संख्या वाढते. इथं वडकीचं मैदान म्हटलं की हे मैदान एकदम शिस्तीनं पार पडतं. तर जे प्रेक्षक बैलगाडी शर्यत बघायला येणार आहे त्यांना काय आव्हान करतात?
काय होतं, एकंदरीत पुणे शहराच्या जवळ असल्यामुळं आणि या बैलगाडी क्षेत्रात आज सध्या युवा पिढी जास्त प्रमाणात उतरल्यामुळं बैलगाडा मालकांना एकच आव्हान आहे, भरपूर अशी गर्दी होती मैदानात, आयोजकांनाही त्रास नाही झाला पाहिजे, बैलगाडा चालक मालकांना बी नाही त्रास झाला पाहिजे. प्रेक्षकांनी व्यवस्थितरित्या मैदान बघण्यासाठी भरपूर असं पटांगण आहे, इथं स्क्रीनची पण उपलब्धता आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या जबाबदारी व्यवस्थितरित्या मैदान बघावं एवढीच विनंती आहे.
ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे का?
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे 2.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था किती करण्यात आली?
पिण्याच्या पाण्याची सुद्धा 2 टँकरची व्यवस्था आपण केलेली आहे बैलगाडा मालकांसाठी.
पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
हो, निश्चितपणे ते उपस्थित या ठिकाणी असणार आहेत.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसं या ठिकाणी काहीच नाही आहे.
या मैदानाला ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एकूण म्हणजे पूर्ण 1000 फूट बॅरिगेट राहणार आहे.
बरं, आणि पल्ला किती ठेवण्यात आला आहे? बऱ्याच जणांना मनामध्ये ही होती की बाबा पल्ला एक्झॅक्ट तेवढाच आहे का, 1000 फुटच आहे का?
हो, 1000 फूट कंप्लीट आहे.
परफेक्ट 1000 फूट.
परफेक्ट 1000 आहे.
या मैदानामध्ये असणाऱ्या तांत्रिक त्रुटी, अडीअडचणी ह्या मैदान सुरू होण्याच्या अगोदर त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
योग्य तो बंदोबस्त पण होईल आणि नियम व अटी हे मैदानाच्या सुरुवातीलाच सांगण्यात येईल, त्यात काहीच शेवटपर्यंत बदल होणार नाही.
आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नावनोंदणी करण्याच्या संदर्भात?
सर्वात प्रथम नरसिंहाचा अवतार श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पुरंदर तालुक्यात जसं नारायणपूर क्षेत्र हे प्रसिद्ध आहे, तसंच आमचं हवेली तालुक्यात पंचक्रोशीत त्याच लेवलचं किंबहुना त्याच पटीत इथंही लोक असतात. त्या पद्धतीचा मोठा जन्मोत्सव कार्यक्रम असतो, मोठा अन्नदानाचा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम आम्ही 4 तारखेला आयोजित केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही गेली 35 वर्ष परंपरा आम्हाला लाभलेली आहे बैलगाड्याची, ती ह्याही वर्षी पार पडणार आहे. तर बैलगाड्याचा कार्यक्रम 5 तारखेला आहे, तर 30 तारखेपासून 30 नोव्हेंबरपासून नोंद चालू झालेली आहे आपली. ती नोंद उद्या दिनांक 3 डिसेंबरपर्यंत चालू असणार आहे. लांबच्या बऱ्याचशा गाड्यांचे फोन आलेले आहेत, इतर राज्यातून पण आलेले आहेत, इतर तालुक्यातनं जिल्ह्यातनं पण येतात. सर्वांना नम्रतेची विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून मंडळाला सहकार्य करावं आणि संध्याकाळी लाईव्हचे लॉट उद्या काढण्यात येतील.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध उद्योजक हनुमंत भाऊ मोडके. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल जाता आता मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदानाच्या संदर्भात बोलायचं झालं तर गेल्या वर्षी आम्हाला हिंदकेसरीचा किताब मिळालेला आहे. त्यावेळेस ह्या ह्या वर्षी बी सर्वांनी व्यवस्थित एकजुटीने सगळं काम केलेलं आहे. तर सर्व गाडा मालकांना बी विनंती आहे की बाबा आपलं वेळेत नोंद करून घ्यावी आणि तसेच सर्व बक्षीसदात्यांचे आभार आणि आयोजकांचे बी आभार.
चालतंय. मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध समालोचक तुषार नाळेत. तुषार शेठ, काय सांगाल तुम्ही? मैदान बघायला आला होता, कसं पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
वडकी गावचं जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. हे मैदान बैलांना वासरांना पाळण्यासारखं मैदान आहे. 1000 फूट पल्ला आहे. तरी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी.